मीडिया संदेश से मैं कमल चौरसिया। आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक ने इलेक्शन के बाद एक मीटिंग रखी, प्रेस कॉन्फ्रेंस रखा और उस प्रेस कॉन्फ्रेंस में उन्होंने बताया, उन्होंने चुनाव के पहले एक वादा किया था कि हम हारेंगे या जीतेंगे फिर भी हम मीरा भाईंदर वासियों का विकास का साथ नहीं छोड़ेंगे। विकास का काम उन्होंने शुरू कर दिया है और पहला स्टेप लेते हुए मीरा भाईंदर वासियों के लिए फ्री इंटरनेट की सुविधा, वाईफाई कनेक्शन आम पब्लिक के लिए पाँच जी बी से लेकर के दस जी बी तक फ्री इंटरनेट सर्विस देने का उनका प्लान है। और जहां तक कॉमर्शियल की बात करें तो वहां पे एक मिनिमम कम से कम चार्ज रखा जाएगा कि गवर्नमेंट की पॉलिसी को, गवर्नमेंट के इंटरनेट को हमारी मीरा भाईंदर की वासी उसको यूज़ करें। और आइए हम आपको लिए चलते हैं इस प्रेस कॉन्फ्रेंस में जहां पे इंटरनेट के पूरे प्रेजेंटेशन को एक्सप्लेन किया जा रहा है। मीडिया संदेश, कमल चौरसिया।
आणखी थोडंसं पुढे घेता येईल. बेसिक कसं करता येईल याच्यावरती थोडंसं प्रेझेंटेशन आहे. सर, प्रेझेंटेशन दिलेलं आहे. नेक्स्ट. आपल्या प्रोजेक्टमधून आपण काय काय करायचं आहे, काही गोष्टी त्याच्यात.
हे कोणाच्या तरी स्टँडी आहे ती बाजूला काढा ना.
आर्किटेक्चर व्ह्यू प्रमाणे जसं मी आत्ता म्हटलं, नेक्स्ट, जे काही युजर्स असतील त्याच्यामध्ये तीन पोर्शन्स आहेत. एक रेग्युलर युजर्स जे असतील त्यांच्यासाठी आपण करू, त्यातले पण दोन पोर्शन आहेत. एक फ्री ॲक्सेस जो काय असेल तो, आणि त्याच्यानंतर पेड ॲक्सेस जो असेल, याच्यामध्ये पेड सर्व्हिसेसमध्ये आपल्या स्वतःसाठी जे लागणारं इन्फ्रा आहे ते पण क्रिएट करणं हाही पॉईंट घेतलेला आहे. न कॉर्पोरेशनचे आणि गव्हर्नमेंट ऑफिसेसचे जे काही इंटरकम्युनिकेशन आहे आणि त्यांच्या स्वतःच्या इंटरनेट रिक्वायरमेंट्स ज्या काही आहेत यासुद्धा आपण याच्यातून केटर करू शकू, ज्या क्रॉस सबसिडाईज पण करतील दोन्ही गोष्टींना. हा पण एक विचार याच्यामध्ये केलेला आहे. पूर्ण सिटीमध्ये आणि रादर पूर्ण एरियामध्ये जेवढा जेवढं कव्हरेज आपल्याला आणता येणं शक्य आहे, प्लस ते रोबस्ट पण असेल, म्हणजे याच्यामध्ये सेकंडरीज असतील, म्हणजे एक बंद पडलं तर दुसऱ्यातनं, दुसरं बंद पडलं तर तिसऱ्यातनं, अशा टाईपमध्ये असेल. आणि फक्त रेलटेल नाही तर बरोबरचे काही लोक आहेत ज्यांच्याबरोबर आपण हे इन्फ्रास्ट्रक्चर शेअरिंग बेसिसवरती आणू, ज्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी आपल्याला व्यवस्थित आणि फॉलबॅकवरती जनरेट करता येईल आणि थोडी फास्ट पण जनरेट करता येईल. आपण इथं करत असताना पेअरिंग आणि पेअर बेस इंटरनेट ह्या दोन्ही गोष्टींचं कॉम्बिनेशन करून एक चांगला प्रकार आणायचा प्रयत्न करतो. याच्यात अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पब्लिक वायफाय जरी असलं तरीसुद्धा कुठल्याही प्रकारे त्याचं मिसयुटिलायझेशन होऊ नये याच्यासाठी ऑथेंटिकेशन सिस्टम ज्याला म्हणतात किंवा जे पूर्ण ह्या इंटरनेट युसेजला गव्हर्न करणारी सिस्टम आहे ही टॉप ऑफ the notch असेल, की ज्याच्यामध्ये जसं मी मगाशी पण म्हटलं की काही कंटेंट आपल्याला चार्ज करता येईल, पण जे बेसिक कंटेंट आहे ते आपल्याला सगळ्या लोकांना फ्री अवेलेबल करून देता येईल.
डिप्लॉयमेंटमध्ये फेज वाईज आपण एरिया कुठे कुठे कसे कसे कव्हर करायचे आणि याच्यावरती काही गोष्टी बोलतोय, ज्याच्यामध्ये एक पाच फेजेसमध्ये आपलं पूर्ण डिप्लॉयमेंट कंप्लीट होऊ शकेल. आप युजर्सच्या हिशोबाने बेनिफिट्स जर म्हटलं तर ॲज डिजिटल फुटप्रिंट वाढेल, लोकांना जा जास्ती सर्व्हिसेस मिळतील, स्मार्ट सिटीच्या कॅपेबिलिटीजमध्ये आपल्याला ॲडिशन करता येईल. अपार्ट फ्रॉम इंटरनेट अजून काही कम्युनिकेशन सर्व्हिसेस लागणार असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हे बॅकबोन म्हणून वापरता येईल किंवा याच्याबद्दल आणखीन काही गोष्टी चांगल्या करता येतील. पब्लिक प्रायव्हेट सेक्टर पार्टनरशिप याच्यामध्ये असाही विचार करतोय आपण की जे रेव्हेन्यू मॉड्यूल आत्ताचं आहे हे अपलिफ्ट करायला जे पब्लिकमधले काही सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेता येईल की ज्याच्यामध्ये त्यांनाही थोडा रेव्हेन्यू शेअर देता येईल आणि आपल्याला ॲज अ कॉर्पोरेशन चांगल्या सर्व्हिसेस जनरेट करता येतील, ॲज वेल ॲज स्वतःचं इन्फ्रा चांगलं करून घेणं, as well as public infra चांगलं करून घेणं, या दोन्ही गोष्टी करता येतील. पूर्ण सिस्टममध्ये आपण काय काय करायला लागणार आहे तर आपण आत्ता जे इथलं फायबर इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते वाढवायला लागेल, ॲक्सेस पॉईंट्स वगैरे क्रिएट करायला लागेल, नेटवर्क सिक्युरिटी मॅनेजमेंट करायला लागेल, सिस्टम पूर्ण व्यवस्थित चालणं याच्या हिशोबाने जे काही इन्फ्रा क्रिएट करायला लागेल ते सगळं करता येईल. काही याच्यातला रेव्हेन्यू अपॉर्च्युनिटी ज्या आपल्याला ॲज अ कॉर्पोरेशन असतील प्लस जे पूर्ण हे सिस्टम बनणार आहे हे आपण बिल्ड ऑपरेट लेवलला अजून ॲडिशनल व्यवस्थित पद्धतीने तयार करू शकू. इन ऑल बेसिक सिस्टम पूर्ण तयार करून आपल्याला दोन्ही साईडला जाता येईल. नेक्स्ट, इथं बे प्रायमरी जे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, एक फक्त लेमॅन लेवलला थोडंसं सांगतोय की फक्त एका ठिकाणी करून सगळीकडं करणं हा सगळीकडे घेऊन जाणं हा प्रकार होणार नाही आहे. आपण मल्टिपल प्लेसेसवरती त्याचा इन्फ्रास्ट्रक्चरचा बेस जनरेट करतोय. रेलटेलच्या बॅकबोनवरती हे सगळं असेल, ज्याच्यामध्ये कुठंही फायबर कट होणं, आणखीन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कुठे काही डिस्टर्बन्स येणं, ऑथेंटिकेशन सर्व्हिस न मिळणं, ज्याच्यामध्ये ज्यामुळं आपल्याला युजरना काही मिळणार नाही, अशा सगळ्या गोष्टी अवॉइड होतील. हे बेसिकली अगदी रॉबस्ट आणि प्रूव्हन इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामधून आपल्याला पूर्ण सिस्टम कुठूनही फॉलबॅकला जनरेट करून घेता येईल. पूर्ण एरिया जर बघितला आपला तर ह्या सगळ्या स्पॅनमध्ये अपार्ट फ्रॉम ज्या मेजर प्लेसेस आहेत त्या सोडून त्या तर आपण कव्हर करणारच आहे. प्लस याच्यामध्ये अजून एक थ्रस्ट असेल की ज्याच्यामध्ये मीरा भायंदर कॉर्पोरेशनच्या ज्या काही जागा आहेत स्वतःच्या किंवा त्यांच्या इंटरेस्टच्या ज्या काही प्लेसेस आहेत, स्कूल्स असतील, अजून काही हेल्थ मॅनेजमेंट सिस्टम्स असतील, अजून कुठं चेकपोस्ट आहे, कुठं काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला ह्या सिस या पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरमधनं अपडेट करता येतील, ज्याच्यामध्ये ओव्हरऑल एक फेसलिफ्टसुद्धा मिळेल.
इन्फ्रास्ट्रक्चरचं जसं मी मगाशी सांगत होतो, तर हे पूर्ण जे आहे हे या पद्धतीनं असेल. मीरा मीरा आणि भायंदर या दोन्ही रेल्वे स्टेशन्स म्हणून आपण ॲक्सेस घेऊ. सगळीकडं ह्या इन्फ्रास्ट्रक्चरचं क्रिएशन असेल, ज्यात access points, point to point, fibre.
ते मी सांगितलं होतं सगळे सगळ्या शाळा, कॉलेजेस आणि पोलीस स्टेशन्स हे चारशे मध्ये तुम्ही घेतलेत का?
सर या चारशेमध्ये ॲक्सेस पॉईंट्स कमी लागणार आहेत किंवा याच्यातले काही ॲक्सेस.
नाही नाही, मी असं सांगितलं होतं की शाळा, महाविद्यालय, सर्व पोलीस स्टेशन्स, आमचं टेलिफोन एक्सचेंज असू द्या किंवा रेशनिंग ऑफिस असू द्या, जी शासकीय कार्यालये आहेत ती मीरा रोड आणि भाईंदर रेल्वे स्टेशन तुम्ही घेतलं, पण त्याचबरोबर सगळे हॉस्पिटल्स, सगळे म्हणजे हे जे शासकीय आणि बाकी शहराच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचे असलेले जी स्थळं आहेत की ज्या ठिकाणी रोजच्या रोज लोकांचा जास्त वावर होतो, ती सगळी स्थळं घेतलेली आहे का ह्या चारशेमध्ये?
हां हां हो सर, हो सर, हो सर, हो घेतले, बऱ्यापैकी सगळे घेतलेले आहेत.
सगळे घेतले. म्हणजे आता ठा मी सांगितलेलं ठाकूर मॉल किंवा लता मंगेशकर नाट्यगृह याच्यापासून असं सगळं, आता बाळासाहेब ठाकरे कला दालन किंवा जी जी ज्या ज्या महापालिकेच्या आणि शासनाच्या वास्तू आहेत त्या प्रत्येक वास्तू, तहसीलदार कार्यालय,
ऑफकोर्स सर मी the way I am going मी थोडं एक्सप्लेन करतो की इन्फ्रास्ट्रक्चर जे आत्ता ऑलरेडी आहे तर त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कुठल्या कुठल्या पब्लिक प्लेसेस आपल्याला कव्हर करता येत आहेत याच्या नटिग्रिटीज मी आत्ता बघितलेल्या आहेत. ऑफकोर्स याच्यानंतर एक पॉईंट असा असेल की अजून apart from whatever we can say अजून काही जागा असतील, ऑफकोर्स त्या आपल्याला फेज फोर फेज फाईव्हमध्ये घेता येतील, काही पब्लिक इम्पॉर्टन्स असतील किंवा आणखीन काय असेल तर फेज फोर फेज फाईव्हमध्ये काही अजून पॉकेट शिल्लक असतील किंवा माझ्या याच्यामध्ये काही मल्टिप्लिसिटी असतील तर ह्या दोन्ही रिकन्साईल करून आपल्याला ज्या गोष्टी ॲड ॲड करायला लागतील किंवा प्लेसेस ॲड करायला लागतील त्या सगळ्या आपल्याला घेता येतील.
ते फायबर फायबर लाईन तुम्ही काय म्हणालात मग अशी की फायबर लाईन तुम्हाला टाकावे लागेल ॲडिशनल.
हो, कारण इन्फ्रास्ट्रक्चरचा ॲक्सेस पॉईंट जरी चारशे पाचशे असले तरी याचा बॅकबोन जो आहे हा पूर्ण फायबर नेटवर्क आहे आणि हा पूर्ण फायबर नेटवर्क फक्त इंडिव्हिज्युअली नाही चालणार आहे, त्याला रिंग टेप टोपॉलॉजी किंवा स्टार टोपॉलॉजी म्हणजे टेक्निकली थोडंसं सांगायचं तर त्याला रिडंडन्सीज पण जनरेट करायच्या. तर या जनरेट करायला आपल्याला फायबर इन्फ्रास्ट्रक्चर आत्ता एक्झिस्टिंग काही नाही इथून सुरुवात करून आपल्याला असलेल्यांचं वापरून आणि नसेल तिथं आपलं स्वतःचं क्रिएट करून आपल्याला पुढे जायला लागणार आहे.
तर आता आम्ही आता हे आता आचारसंहिता लागण्यापूर्वी हा निर्णय घेतला की शहर वायफाय करायचा आणि त्या माध्यमातून आम्ही तसं ठराव वगैरे तसे काही केलेले आहे सगळं.
येस
तर आता बी ओ टी महापालिकेकडे काही पैसे नाही आहेत, तर हे सगळं बी ओ टीच्या माध्यमातून होऊ शकेल. महापालिका खर्च न करता महापालिकेला उलट काय उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल का?
सर, याच्यामध्ये इनिशियल लेवलला केपेक्स म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर जो आहे हा आपल्याला जनरेट करावा लागेल. ऑफकोर्स सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी.
नाही नाही जनरेट करावं लागेल तेच सांगतो ना.
हां,
जनरेट करायला महापालिकेकडे पैसे नसल्या कारणानं बीओटी तत्वावर जर काही हा प्रकल्प आपण आम्ही तशाच प्रकारचा प्रस्ताव ठेवला आहे की बीओटी तत्वावर हा प्रकल्प राबवून त्यातनं अजून महापालिकेला काही मिळतंय का?
बरोबर आहे
म्हणजे ठेकेदाराने दोन्ही कामं करायची, करायचं पण आणि आम्हाला फायदा पण द्यायचा, दोन्ही गोष्टी.
सर. सर, केपेक्स आपल्याला खर्च करावा लागेल, ओपेक्समध्ये महापालिकेला नक्की फायदा मिळेल त्याच्यामध्ये.
अहो, असतं तर तुम्हाला कशाला बोलवलं असतं आम्ही? आम्हाला बीओटीवर करायचं आहे तो, जेणेकरून महापालिकेला आता किती त्याचा खर्च अपेक्षित आहे
सर, म्हणून मी म्हटलं हे क्रॉस सबसिडाईज होईल.
तरी अंदाजे?
सर, साधारणपणे वीस ते पंचवीस करोडच्या आसपासचा हा खर्च आहे, ज्याच्यामध्ये एका पॉईंट नंतर कदाचित आत्ता कॉर्पोरेशन स्वतःच्या कम्युनिकेशन सिस्टमसाठी जो खर्च करत असेल त्याचा एक व्यवस्थित अभ्यास करून त्याला हँडओव्हर करून आणि मग क्रॉस सबसिडायझेशन होणार आहे की ज्याच्यामध्ये कॉर्पोरेशन आत्ता तो खर्च ऑलरेडी करत असेल किंवा वेगळ्या गोष्टीत करत असेल तो आपल्याला डायव्हर्ट करून इन्फ्रा क्रिएट करायचा आहे.
ओके.
तिथं थोडा आपल्याला ॲज I said capex आपल्याला जनरेट करावं लागेल. ओपेक्स म्हणजे रनिंग कॉस्ट जी आहे ही कॉर्पोरेशन याच्यामध्ये प्लसमध्ये येणार आहे, कारण सर्व्हिसेस आपण फक्त अशा म्हणत नाही आहे की
कॉर्पोरेशनला किती मिळेल profit?
sir, if everything goes as what we are estimating, साधारणपणे तीन ते चार वर्षाच्या पिरियडमध्ये कॉर्पोरेशन याच्यामधून अप्रॉक्सिमेटली दोन ते तीन करोड रुपये वर्षाला सुद्धा घेऊ शकेल, मिळवू शकेल. कारण याच्यामध्ये of course as I said public private partnership हा एक पोर्शन सुद्धा येईल. आणि हे करत असताना जे चार्जिंग आपण लोकांना करायचं म्हणतोय किंवा ज्या लोकांच्याकडून पैसे घ्यायचे आपण म्हणतोय, याच्यासाठी लोक ऑलरेडी दुसऱ्या कुठल्या तरी सर्व्हिस प्रोव्हायडरला कॉस्ट देत आहेत. म्हणजे आपण असं काही करत नाही आहे की लोकांच्या वरती ॲडिशनल भार लादतोय, तो दुसऱ्या कुठेतरी ते ऑलरेडी करतायत, तो आपल्याकडे करतील आणि याच्यामधून मॉड्यूल जनरेट होईल.
मग फ्री वायफायचा काय? मग पब्लिककडनं जर पैसे घेतो मग फ्री वायफायचा काय अर्थ आहे?
सर, याच्यातला पोर्शन जो आहे तो फ्री वायफाय, आता लक्झरी आणि बेसिक ह्या दोन कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये. जे बेसिक आहे ते फ्री असणार आहे आणि जिथं ज्या गोष्टींची गरज आहे, कम्युनिकेशन चॅनलची गरज आहे आणि त्याच्यामधून लोकांना कम्युनिकेशन चॅनल जनरेट करून काही गोष्टी स्वतःसाठी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून उभ्या करायच्यात किंवा लर्निंग म्हणून करायच्यात, तर या सगळ्या गोष्टी आपण फ्री करू शकणार आहे. पण ज्याच्यासाठी ऑलरेडी लोक स्पेंड करतायत, काही लक्झरी सर्व्हिसेस आहेत किंवा काही कम्युनिकेशन सर्व्हिसेस आहेत किंवा काही बँकिंग अँड फायनान्शियल इन्स्टिट्यूशन सुद्धा असू शकतात की जे आता ऑलरेडी खर्च करतायत त्यांच्या इंटरकम्युनिकेशनसाठी, तर ते खर्च त्यांनी दुसरीकडे करायच्या ऐवजी आपल्याकडे करू शकतात, ज्याच्यामध्ये त्याचा रेव्हेन्यू मॉडेल आपल्याला जनरेट करताच येईल.
नाही, मग त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय दुसरीकडे जर दुसरीकडे जर एक हजार रुपये खर्च करतात तर आपल्याकडे जर त्यांना दोन तीनशे रुपये कमी करून दिले तरच ते मग त्याला काहीतरी हे आहे ना.
Of course sir, that is the business model. म्हणूनच मी म्हटलं की प्रायमरी लेवलला आपण फक्त जनरेट करू, इन्फ्रा जनरेट करू हे प्रायमरी इनिशिएटिव्ह आहे. त्याच्यानंतर of course when the infrastructure is generated, the things will follow.
आम्हाला दोन्ही प्रस्ताव द्या. इनिशियल स्टेजला कॉर्पोरेशननी इन्व्हेस्टमेंट करून ती जी तुम्ही वीस पंचवीस कोटी रुपये म्हणाले तो एक प्रस्ताव द्या आणि दुसरं डायरेक्ट पीपीपी बीओटी तत्वावर, कारण आम्हाला त्यांनी इयरली कॉर्पोरेशनला प्रॉफिट द्यावं आणि काही तुम्ही जसं म्हणालात की बेसिक ज्या गरजा आहेत त्या फ्री वायफाय देऊन उर्वरित गरजा ज्या कमर्शियल आहेत, कारण त्यातनं त्यांचं प्रॉफिट होणार आहे. म्हणजे फ्री वायफाय म्हणजे बेसिक गरजांसाठी फ्री वायफाय देतो आपण, परंतु काही कमर्शियल जर लोक आहे आता येऊन इकडे कोणी एखादा ब्रोकरच आहे समजा, तो ब्रोकर बसला आणि तो फ्री वायफाय दिल्यानंतर त्या माध्यमातून पूर्ण इंटरनॅशनल लेवलला जर काही त्याला गोष्टी करायच्या असेल बिझनेसच्या तर तो करत बसेल आणि आपल्या फ्री वायफायचा फायदा घेईल. ठीक आहे, त्यांनी बिझनेस पण करायला हवा, कारण शहर बिझनेस जर या शहरात झाला तर शहराचं इन्कम वाढतं, शहराचं अजून ग्रोथ चांगली होते. परंतु त्याला जर त्या ठिकाणी एक हजार रुपये खर्च असेल तर आपण जर सातशे रुपयामध्ये दिलं किंवा सहाशेमध्ये दिलं किंवा आठशेमध्ये दिलं तर मग तो बोलेल की नाही, त्यांचं घेण्यापेक्षा यांची सर्व्हिस पण चांगली, आपण ही सुविधा घेऊ. तर असा एक प्रपोजल चांगला आम्हाला द्या.
Sure sir. Sir, याच्यामध्ये बेसिक बेनिफिट सगळ्यांना त्या पद्धतीनेच होणार आहे की आत्ता त्यांना कदाचित पाच एम बी पी एसनी किंवा टेक्निकली थोडंसं एक चालणारं इंटरनेट मिळत असेल, त्याच्याऐवजी पळणारं इंटरनेट मिळालं, तिथं त्यांचाही बेनिफिट होणार आहे. आणि that is where instead of spending हजार रुपये on a slower running thing, they will get a better thing, maybe as you say सातशे रुपये, आठशे रुपये or whatever, maybe thousand rupees also.
चालणार पडणार नाही. मीरा भाईंदरला tsunami internet, तुम्ही सुनामीचे दिवस आहे.
That is where that is where this backbone will come into picture आणि याच्यासाठीच हे करावं लागेल. आणि unfortunately, sorry to use this word, but हे करायला इन्फ्रा उभं करणं हे सगळ्यात पहिली प्रायोरिटी असणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला थोडी कॉस्ट जनरेट करावी लागेल.
Thank you. हा, ते द्या तुम्ही प्रस्ताव द्या, आपण करून घेऊ.
Sure sir, yes sir.
महापालिकेचं नेहमीप्रमाणे म्हणणं असणार आमच्याकडे पैसे नाही आहे, तुम्ही पैसे घेऊन या. घेऊन येऊ पैसे आपण, आता शब्द दिलाय आपण लोकांना, घेऊन येऊ, काय काळजी करू.
मीडिया संदेश, कमल चौरसिया।